संमोहनातून धम्म प्रबोधन प्रात्यक्षिक कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिवाजी कांबळे आदिलाबादकर यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. या कार्यक्रमासाठी धर्मराज गायकवाड दिग्रस यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यायचं आहे. माननीय प्रदीप सावते, माननीय राम भरणे, माननीय जितेंद्र कांबळे, माननीय अमृत जगताप, माननीय सुखदेव डोंगरे, माननीय संदीप पेटकुले, माननीय तुळशीराम वाडगुरे.
संजय गुनवले,
कारखेड येथील धम्म परिषदेचे आयोजन करणारे माननीय सुधाकर कांबळे, साहेबराव काळबांडे, सुरेश दवणे, चंपत विनकरे, अभिलाष नरवाडे ढाणकीकर या सर्वांचंच मी या विचारमंचावर स्वागत करतो. नवनाथ गायकवाड सरांचं या ठिकाणी काही क्षणात आगमन होत आहे. आपल्याला या ठिकाणी धम्म हा विज्ञानवादी धम्म आहे. जगातला असा एकमेव धम्म आहे की जो विज्ञानावर आधारित आहे आणि हा विज्ञानावर आधारित असणारा धम्म, तथागताचा धम्म विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला 1956ला दिलेला आहे. आणि या धम्मामधला जे काही वैज्ञानिक विचार आहे, जे वास्तव आहे, खऱ्या अर्थानं खरं ते खरं हे शिकवणूक देणारा आतदीप भवाचा सिद्धांत या व्यवस्थेमध्ये रुजवला जाणारा हा धम्माचा विचार या विचार मंचावरून पेरला जातो. म्हणून धम्माचा विचार आपल्याला संमोहनातून समजून घ्यायचा आहे. या सांस्कृतिक या कार्यक्रमाच्या प्रसंगी महाराष्ट्रातील प्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ, पुणे येथून आलेले माननीय नवनाथ गायकवाड सर, मी यांना आदरपूर्वक पाचारण करतो की आपण लवकरात लवकर स्टेजकडे यायचं आहे. नाव काय? या ठिकाणी सुचित्रा घुले मॅडम आपल्यासमोर एक कविता सादर करू इच्छितात. मी त्यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर आपली कविता सादर करावी. काय?
सर्वप्रथम मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करते.
माझी कविता आहे, जाण असू द्या, जय भीमवाल्याने कसं असलं पाहिजे या विषयावर मी कविता सादर करत आहे. लक्ष असू द्या. पृथ्वीवर या तुझे, पृथ्वीवर या तुझे माणुसकीचे ठसे उमटून दिसले पाहिजे. पृथ्वीवर या तुझे माणुसकीचे ठसे उमटून दिसले पाहिजे. ज्या मार्गाने कुणी जात नाही, ज्या मार्गाने कुणी जात नाही, जय भीमवाल्या तू त्या मार्गाने गेला पाहिजेत, तू त्या मार्गाने गेला पाहिजेत. प्रामाणिक, प्रामाणिक आणि नेक तुझी वाणी असली पाहिजे. प्रामाणिक, प्रामाणिक आणि नेक तुझी वाणी असली पाहिजे. ओठावरती रोखठोक, ओठावरती रोखठोक, हृदयात बुद्धाची करुणा असली पाहिजे, हृदयात बुद्धाची करुणा असली पाहिजे. बाबाने दिलेल्या, बाबाने दिलेल्या हक्काची प्रत्येक पावलावर तुला जाणीव असली पाहिजे, तुला जाणीव असली पाहिजे. तुझ्या जवळ येताच, तुझ्या जवळ येताच तू जय भीमवाला आहेस याची जाणीव झाली पाहिजेत, याची जाणीव झाली पाहिजे. शिक्षणाच्या बरोबर मुलांमध्ये, शिक्षणाच्या बरोबर मुलांमध्ये बुद्ध भीम विचारांची तू शिकवण घातली पाहिजेत, तू शिकवण घातली पाहिजेत. प्रत्येक सुखाशी, प्रत्येक सुखाशी बाबांच्या त्यागांची त्यांना जाणीव करून दिली पाहिजेत, त्यांना जाणीव करून दिली पाहिजेत. या धावपळ धिंग्यामध्ये तू मिसळलाच नसला पाहिजेत. जय भीमवाल्यांनो लक्ष असू द्या. या धावपळ धिंग्यामध्ये तू मिसळलाच नसला पाहिजेत. सळसळत रक्त, सळसळत रक्त तुझ्या भीमाचं असलं पाहिजे, सळसळत रक्त तुझ्या भीमाचं असलं पाहिजे. परस्त्री, लक्ष असू द्या, परस्त्री ही माय बहिणी सम तुला दिसली पाहिजेत, परस्त्री ही माय बहिणी सम तुला दिसली पाहिजेत. 22 प्रतिज्ञा, 22 प्रतिज्ञा आठवड्यातून, 22 प्रतिज्ञा आठवड्यातून एकदा तरी तुम्ही वाचली पाहिजेत, एकदा तरी तुम्ही वाचली पाहिजेत. बुद्धांच्या विचारापुढं, बुद्धांच्या विचारापुढं रोज सकाळी आपण झुकलं पाहिजेत. बुद्धांच्या विचारापुढं रोज सकाळी आपण झुकलं पाहिजेत. जातीयतेवर लक्ष असू द्या, जातीयतेवर तुला मात केली पाहिजेत, जातीयतेवर तुला मात केली पाहिजेत. जय भीमवाले आहात तर, जय भीमवाले आहात तर व्यर्थ नाद सोडले पाहिजेत, जय भीमवाले आहात तर व्यर्थ नाद सोडले पाहिजेत. बुद्ध धम्माच्या शृंगाराने, बुद्ध धम्माच्या शृंगाराने तू साऱ्यात खुलून दिसला पाहिजेत, तू साऱ्यात खुलून दिसला पाहिजेत. पृथ्वीवर या तुझे, पृथ्वीवर या तुझे माणुसकीचे ठसे उमटून दिसले पाहिजेत. पृथ्वीवर या तुझे, पृथ्वीवर या तुझे माणुसकीचे ठसे उमटून दिसले पाहिजेत. ज्या मार्गाने कुणी जात नाही, ज्या मार्गाने कुणी जात नाही, जय भीमवाल्या तू त्या मार्गाने गेला पाहिजे, तू त्या मार्गाने गेला पाहिजेत. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद मॅडम. मित्रांनो, या सांस्कृतिक संध्येच्या कार्यक्रमाला आता आपण सुरुवात करणार आहोत. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्माचा रथ आम्हाला पुढे ओढण्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो संदेश दिलेला आहे आणि हा संघर्ष पुढे घेऊन जात असताना विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी विचारातून प्रेरणा घेऊन आम्हाला खऱ्या अर्थानं नवी क्रांतीची वाट निर्माण करण्यासाठी संघटित होण्याची गरज आहे. या ठिकाणी राजरत्न आंबेडकर सरांचं अत्यंत अभ्यासपूर्ण व्याख्यान आपण ऐकलं. या ठिकाणी हे अभ्यासपूर्ण व्याख्यान ऐकत असताना विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समतेचा रथ आम्हाला पुढे नेण्यासाठी संघटित होण्याची अत्यंत गरज आहे, असा मोलाचा संदेश त्यांनी आपल्या व्याख्यानातून दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे, या विचार मंचावर आता काही वेळामध्ये आम्ही खातो त्या भाकरीवर, पुढचं तुम्ही म्हटलं पाहिजे, आम्ही खातो त्या भाकरीवर, आवाजच येत नाही, कडूबाई खरात काही मिनिटात आपल्या विचार मंचावर येत आहे. आपण जोरात एकदा जर टाळ्या वाजून कडूबाई खरातचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उत्कर्ष शिंदे यांचंही आगमन या ठिकाणी होत आहे. आपल्याला या ठिकाणी या सांस्कृतिक संध्येच्या कार्यक्रमामध्ये अत्यंत अभ्यासपूर्ण विद्रोही भीमगीतांचा कार्यक्रम आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तेव्हा धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला जो संदेश आहे की बाबासाहेब म्हणत होते की मी एका खडकावर हे चळवळीचं बीज लावलेलं आहे, मला माहिती आहे हे खडकावर बीज उगवणार नाही, परंतु त्याला जर आम्ही चांगलं खत पाणी घातलं, पाणी दिलं तर ही चळवळ त्या ठिकाणी फुलेल. म्हणून हे खत पाणी घालण्याचं काम 13व्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी धम्माचा विचार आपल्याला अनुसरायचा आहे. प्रज्ञा, शील, करुणा, आतदीप भव, आर्य अष्टांगिक मार्ग, या आर्य अष्टांगिक मार्गांचा विचार करून आम्हाला आमच्या जीवनाचा मार्ग शोधायचा आहे. आतदीप भवाचा मार्ग स्वीकारायचा आहे. आमच्यासाठी कोणीही परका व्यक्ती धावून येणार नाही. आमच्या जीवनाचे शिल्पकार आम्हालाच व्हावे लागणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही खातो त्या भाकरीवर बाबा तुमचंच नाव आहे. कडूबाई खरात या ठिकाणी आपल्या समोर आता काही मिनिटात येत आहे. आदर्श शिंदे, प्रल्हाद शिंदे यांची परंपरा पुढे घेऊन जात असताना या ठिकाणी उत्कर्ष शिंदे आपल्या विचारमंचावर या ठिकाणी लवकरात लवकर येतील आणि आपल्या प्रबोधन गीताला या ठिकाणी सुरुवात होईल. या सांस्कृतिक संध्येच्या कार्यक्रमामध्ये आपलं निश्चित गीतांच्या माध्यमातून, भीमगीतांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रबोधन केलं जाईल. काय सांगतो ना?
अण्णा, आता आराम बसलो होता इथं.
काय झालं?
हो, अजून दोघं आहेत, बाहेर गेले.
समता सैनिक दलाचे कार्यकर्ते दत्ता जळबा थोरात यांचं स्वागत
जय भीम.
जय भीम, जय भीम.
संयोजन समिती करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मागे गेला, फ्रंट कॅमेरा गेला.
काय झालं?
म्हणून इकडलं घ्यावं लागेल.
डॉक्टर भारत हलवले, भारत वाघमारे, ॲडव्होकेट भारत वाघमारे यांचं स्वागत विशाल हलवले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कोणाला? प्रणिताताई गौतम कांबळे, हैदराबाद यांचं स्वागत संयोजन समिती करेल अशी मी त्यांना विनंती करतो. अभिलाष नरवाडे ढाणकीकर यांचं स्वागत संयोजन समिती करेल अशी मी त्यांना विनंती करतो. हे काय? धोंडबा विनयते यांचं स्वागत संयोजन समिती करेल. काय? कोणतं? कोणतं?
सुधाकर हलवले आणि सुगत भरणे हे समता सैनिक दलाचे थोरात साहेबांचं स्वागत करतील. हे काय करणार? इथं का?
भाऊ, याला एक मिनिट भाऊ, इथं स्टेज पाहिजे, स्टेज पाहिजे.
यशवंतराव वाघमारे यांचं स्वागत विजय पाटील करतील असं मी त्यांना विनंती करतो. मित्रांनो, चला नागपूर चला दीक्षा घेण्यास, चला नागपूर चला दीक्षा घेण्यास हे गीत या ठिकाणी आपल्याला ध्वनिफितीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. वत्सलाताई हिराण्या औरंगाबाद यांनी हे गीत या ठिकाणी सादर करीत आहेत. ते आपल्याला चित्रफितीच्या माध्यमातून दाखवित आहेत. लिहून द्या याच्यावर सर.